निर्मलाबाई, इकडे यावं एकदा.
ए माय बाई, ही कधी आली आणि येऊन बसली बी. हिला बस म्हणायचं मान नाही लागत आणि काही नाही लागत. कस काय रस्ता दिसला तुला आमच्या घराचा?
आवा, मला सगळ्याच्याच घराचे रस्ते दिसतात.
नक्की तिला काही कुटणपणा करायचा असं. एक नंबरची कुटणी नाही, पण त्या गावाच्या खबरा घेऊन येते, लोकांच्या याच्या त्याच्या त्याच्या याच्या लाया दुया करते, घर सगळ्याचं घर फोडते बाई बाई.
काय म्हणायला लागल्या तुम्ही?
अहो काय नाही म्हणलं मॅ. काय म्हणत होती तू, सांग बरं.
अहो, तुमची सून कुठे आहे? बोलवा तिले, मला पाहायचंय तिले. लय दिवस झाले पाहिलं नाही म्या. बोलवा बरं तिले.
अहो ती घरी नाही, तिला कोणता व्हायरस झाला तर ती गावाला गेली. तुला कसं काय आठवण आली तिची अचानक? तर पाहिलं का तिला कुठं?
व्हायरस? अहो, कशाचा व्हायरस? ती मस्त ड्रेस घायला फिरत होती बाजारात. म्या पाहिलं तिला माझ्या डोळ्यानं. मग तुम्ही म्हणता बिमार आहे ती. पहा बरं मग, कोणाचं खरं आहे, कोणाचं खोटं आहे.
मला माहितच होतं ना ही कुटणपणा करायला आली. हिला काम असते याचं त्याले आणि त्याचं इले. कुटण्या वानाची. काय सांगती, ती खरंच गेली काय बाजारात कपडे आणायले? आणि तिला कपडे घालायचे काय आता साड्या द्यायच्या सोडून? थांब, आत्ताच जाऊन पाहिजे मी तिच्या बापाच्या घरी.
हो बरं, जाऊन पा, बोला तिच्यासोबत काय आहे तिचं असं चालू होतं. मला करमलं नाही म्हणून मी तुम्हाला सांगायला आली, नाही तर मला काय गरज पडली होती. जा बरं तुम्ही आता लवकर, उशीर नका करू. आवाज सांग पा, आता बोलता बोलता ध्यानच राहिलं नाही मला. ती तुमची सोबतीन नंदा, तिले ना माकडाची हापकी खाल्ली तिनं, तर पलंगावरच पडेले. तर तिले भेटा बाई, तिची काही शक्यता दिसत नाही राहायची आता. भेटून या बरं तुम्ही, जा.
हवा हवा, काय सांगायला लागली तू हे? खरंच काय असं झालं? मला तर माहित नाही, कोणा सांगितलं बी नाही बा.
कोणा सांगितलं नाही म्हणून मी तुम्हाला सांगायला आली. जा बरं आता पटकन भेटून या त्या बाईले आणि त्या तुमच्या सुनाले बी.
तुला चांगल्या खबरी माहित असतात व. तू आता एखादा बातम्याचं चॅनलच खोलायला पाहिजे. हा, तुला काय होत नाही होते ते सगळं माहिती आहे ना बाई. तू खरंच एक चॅनलच खोल बाई बातम्याचं, लय मोठं कमाई होईल तुझी.
<laughs> काय बोलता तुम्ही? आता तुम्हाला चांगलं सांगायला आली तर तुम्ही मग मजाक करता का? मी चॅनल खोलू का? अन मग मी गेली तिकडं तर तुम्हाला कोण सांगायला येत जाईल? काही बोलता आपलं. बरं आता मी जाते, मला दुसऱ्या घरी जायचंय.
हो जाय ना दुसऱ्या घरी आग लावायला. इथलची झाली आता आग लाव ना, आता दुसऱ्या घरी पेटव माचीस नेऊन.
राम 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 राम. हे माकडा, जाय तिकडं. कुरड्या नको खाऊ माय, कुरड्या नको खाऊ. मी एवढं मेहनतीन केलं माझ्या घरच्यासाठी, माझ्या लेकरासाठी, माझ्या नवऱ्यासाठी. जाय तू इथं, तू नको खाऊ, त्यासाठी नाही केलं. जाय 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 जाय.
अय उठ ना, मग आवरलं सगळं, डब्बा करून दे म्हणलं, उठ. काय बताळायला लागली ते? मला मारू नका मारू नका, काय बताळायला लागली? हा हा, स्वप्न पाहिलं काय काही फक्त? होय होय, उठ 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 उठ. उठून कोण नाही राहिली गड्या ही? थांब, जाऊनच पाय तू. ही तर थंड आहे, ताप नाही काय नाही, मग ही अशी बतळाय कोण लागली? ए म्हणलं उठ उठ उठ, बतळाय कोण लागली बा? काय झालं तुला? उठ.
मी कशाला बतळू? मी नाही बतळली.
होय अहो, तू उठून उभी राहिली तरी पण डोळे उघडे ना. उघड डोळे. अहो पडशील ना खाली फरशीवर, तर फरशी फुटायची. उघड डोळे.
तुम्ही गेले नाही का अजून? मी आवरून दिलं ना वाटते तुम्हाला सगळं.
हो, तो झोपतल्या झोपत आवरून दिला असं ना मग. आज तू किती वाजता उठली? 8 वाजता. मला उशीर किती झाला? आता मला उपाशीच जाणं आहे. लवकर उठता येत नाही का? आणि काय बताळत होती व तू झोपत? काय बताळत होती? आणि इतका वेळ झोपत असतात का? बाईनं लवकर उठलं पाहिजे ना.
बताळत काय नाही मी. मी कधी बताळते म्हणून आज बताळणार आहे? काय नाही, काल जास्त दमली होती म्हणून झोप लागली असेल. काल लयच काम होतं ना आमच्या मागं, लय काम झालं पण काय फायदा नाही झाला हो. सगळं माकडानं धिंगाणा केलं, आम्हाला एक तुकडा बी नाही ठेवला कुरडईचा, काहीच नाही. सगळी मेहनत वाया गेली आमची.
एखादी लुसलं काय माकडानं? हा, कोणाला लुसलं? कोण आहे ती हुशार? माकडानं हिचे बी आटे ढिल्ले केले वाटते. भेवाडलं वाटते ना चांगलंच माकडाले, का माकडानं भेवाडलं काय माहिती तिले. <laughs>
लय भेवाडलं आम्हाला त्या माकडानं, आमाच्यावरचं दातच खाऊ लागले ते. बायाचं लाग नाही बाई माकडावर, माणसालाच भितात ते माकडं. आमच्याजवळ कोणी माणूस नव्हतं, काय नाही, आम्ही बाया बाया भिलो आणि कुरड्या जाम झाल्या शेवटी.
अहो उदे जान ये तिथं करून बी डब्यात बुरा येतात त्या, तरी तुम्ही आम्हाला तळून देत नाही का, भाजून देत नाही कधी कुठे? उदे जा जान त्या.
नंदा, आहे का हो घरी तू?
हाय ना मी गंगू, कुठं जाणार आहे मी? काय वया प्लेटीत काय आणलं?
अहो काय नाही, मला माझ्या घरची भाजीच गोड लागत नाही, तुला तर माहिती आहे. आज मी भाजी काय केली तू ती देऊन दे बरं मला प्लेटीत, म्हणून माझी कमी प्लेट आणली. दे बरं मला भाजी. त्या घरच्या लय भाजी चांगल्या असतात हो माय, दे लगे.
ही भाज्याच करत नाही घरी आणि माझ्या घरचे नेऊन खाती, मग हिचं तेल भाजते ना. आणि ये ना मग, तुला का कधी नाही म्हणलं का मग न्यायच्या मग.
नंदा आहे का हो घरी? नंदा?
हो आहे ना मी, कुठं जाणार आहे, घरीच आहे. काहून काय झालं?
खावा, तू उठून कशाला बसली? तुझी तब्येत खराब होती ना, तू तर जाण्याच्या वाटावर होती. मला ती चबरी बाई सांगू लागली.
हो मला कशाला मग आता बाई इतक्या लवकर, मी चांगली आहे, मला काय नाही झालं.
अगं ती आगलावी सुमनी आली होती माझ्या घरी, म्हणे तुझी तब्येत लय, तुला जायच्या वाटावर आहे, तिला भेटून या म्हणे, तुमची सोबतीन जायच्या याच्यावर आहे, पलंगावर आहे, असं तसं तसं सांगू लागली बाई. लय डोकं खाल्लं तिनं. मग आग लावायची बाई ती, तिला आपण एक जण एक दिवशी असं मारू बदाडू ना, एकदा हाताखालूनच काढू ती. लय असं करायला लागली, घरं फोडती बायाची. बाई बाई, तुम्हाला असं सांगितलं का त्या सुमनीनं? अहो ती घोडी का चांगली आहे का, सगळं गाव तिच्या नावानं बोंबलते बाई. अहो ती रस्त्यानं चालले की लोक बाया घरं लावून घेतात बाई, इतकी तर आग लावी ती. तर तुम्ही कशाला येऊ दिलं तिले तुमच्या घरात? तुम्हाला माहिती आहे ना ती कशी येतं, घर लावून घ्यायचं ती दिसली की. अहो ते तर जाऊ द्या, माझ्या सुनाबद्दल बी मला बुराई सांगू लागली, काही सांगू लागली. तिला सगळं माहिती आहे बाई गावातलं हो बाई. काय करावं, एखाद्या दिवशी तिला चांगलं कोंबाळणं लागते. चला बरं, एकदा प्लॅन करा आणि तिला चांगलं कोंबाळू बाई, ती भला आपल्या गावातूनच काढून टाकणे.
हो, त्या बाईला कोणाचं चांगलं दिसत नाही काय नाही, मग ती तशीच करते बाई. तुम्ही तर समजून घ्यायचं ना ती कशी येतं.
अहो मला वाटलं होतं का ती इतक्या थराले जाऊन खोटं बोलणार आहे म्हणून, इतकं लगे बाजवर आणि बीजवर आणि शेवटचा श्वासन असन तसं मला नाही वाटलं बाई इतकी खोटी बोलून म्हणून. मग तिला लबाड आहे ना खोट्या वानाची. हो बाई, त्याचं बंद घर तसंच आहे हो मायले, डोकं खाणारे लोक येते. तिचा नवरा तसंच काम करते, ती बाई तसंच काम करते, ते पोरगं बी तसंच आहे, त्याला कोणाचं बरंच दिसत नाही. हो हो ना बाई, अशा बाया काय कामाच्या, घरं फोडणाऱ्या. पण प्रत्येक गावात असतात अशा काही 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 दासिनी.